नमस्कार, मी Ulhas Guptey. Anksutr ह्या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. या चॅनलमध्ये आपण संख्याशास्त्र म्हणजेच Numerology विषयी गप्पा मारतो. आज आपण 2026 हे साल प्रत्येक राशीला कसे जाईल याबाबत बोलणार आहोत. रास कर्क. कर्केचा स्वामी चंद्र ही जलराशी. या व्यक्ती भावूक, कोमल, सहृदय, कल्पनाप्रिय असतात. त्यांच्या बोलण्यात एक वेगळीच मधुरता असते. त्यामुळे समाजात ही माणसे लवकर लोकप्रिय होतात. यावर्षी जून नंतर होणारे गुरुचे वास्तव्य नक्कीच लाभदायक ठरेल. पण फेब्रुवारी ते जून या कालात गुरुचे वास्तव्य व्ययस्थानात असणार आहे. या दरम्यान जवळच्या व्यक्तीकडून फसवणूक, गैरसमज, काही काळ दुरावा जाणवेल. नोकरी, उद्योगधंद्यात बदल करू नये. टोकाचे निर्णय घेऊ नये. भावनेच्या भारात वचने, शब्द देऊ नयेत. त्यातून मनस्ताप घडू शकतो. मात्र स्वराशीत होणारे गुरुचे वास्तव्य खूपच प्रभावी ठरेल. आर्थिक बाबतीत चांगले दिवस येतील. आपल्या बुद्धिमत्तेचे, चातुर्याचे कौतुक होईल. उद्योगधंद्यात, नोकरीत झालेले गैरसमज दूर होतील. नव्याने कामाची सुरुवात होईल. खाण्यावर मात्र नियंत्रण असावे. विशेषतः मधुमेह, रक्तदाब याची विशेष काळजी घ्यावी. आर्थिक बाबतीत गुंतवणुकीसाठी उत्तम काळ. नवमात म्हणजे भाग्यस्थानात शनी नेपच्यून युती. धार्मिक स्थळांना भेटी देण्याचे योग संभवतात. मात्र प्रवासात मौल्यवान वस्तूची काळजी घ्यावी. अतिनम्रतेने मागण्याचा फायदा घेतला जाईल म्हणून समाजकार्यात, राजकारणात होणारे राजकारण त्रासदायक ठरू शकते. नवमात नेपच्यून शनीमुळे जामीन राहणे. आर्थिक व्यवहार जपून करावेत. मात्र वर्षाअखेरचे सिंह राशीतील गुरुचे वास्तव्य 2 महिने आनंदात जातील. नव्या कल्पना, नवीन कामाची सुरुवात छान होईल. वर्षभरात घडलेल्या घटनामधून नव्या पायऱ्यांची चढण चढताना वर्षाखेर मानसिक उत्साह अधिक बलवान होईल. सिंह ही रवीची अग्नितत्वाची स्थिर राशी आहे. त्यामुळे या लोकांपाशी उत्तम आत्मविश्वास असतो. जबरदस्त महत्वाकांक्षा, इच्छाशक्ती व वेगळी धडाडी या जोरावर मोठमोठ्या जबाबदाऱ्या सहज पार पाडत असतात. अप्रतिम लढण्याची इच्छाशक्ती यामुळे सामाजिक क्षेत्रात, राजकारणात यांचे नेतृत्व नेहमी यशस्वी ठरते. आपल्या बौद्धिक आत्मविश्वासाच्या जोरावर या व्यक्ती यशाचे शिखर गाठतात. सध्या 2026 मध्ये जून पर्यंत गुरु एकादश स्थानात आहे. उद्योगधंद्यात, नोकरीत तो उत्तम मदतीचा ठरेल. नवीन उपक्रम, नवीन कामाची सुरुवात करण्यासाठी हा काल योग्य असेल. तसेच कौटुंबिक सुखात आनंद राहील. तसेच संतती सौख्य लाभेल. भाबडेपणा, अतिविश्वास टाळावा. निर्णय घेताना त्वरित निर्णय घेऊ नका. विचारपूर्वक केलेले काम सफलता देईल. अष्टमात मीन राशी शनी नेपच्यून युती. हे स्थान गुप्त गोष्टी आणि जीवनात येणारे बदल घडवते. मीन राशी राशीचक्रातील ही शेवटची जलतत्वाची रास. इथे राशीचक्र पुरे होते आणि जीवनात एक नवीन स्थित्यंतर सुरू होते. आध्यात्मिक गूढशास्त्र, ध्यान, मनशांती याकडे रुची वाटू लागेल. अशा नाविन्यपूर्ण घटना घडण्याचा योग दिसून येतो. एकंदरीत अष्टमात होणारा शुभयोग ठरू शकतो. मात्र मंगळ ग्रहाचा होणारा प्रवास काहीसा अडचणीचा ठरेल, पण स्वराशीत येणारा गुरु खूपशा समस्या दूर करेल. शुक्राच्या वार्षिक राशी प्रवेश शुभदायक ठरेल. नवीन वास्तू खरेदी, वाहन खरेदीचे योग संभवतात. एकूण मनस्वास्थ्य टिकले तर नवीन आनंद शोधण्याची गरज भासणार नाही. कन्या ही पृथ्वी तत्वाची राशी. या राशीचा स्वामी बुध उत्कृष्ट बुद्धिमत्ता, स्मरणशक्ती, त्यामुळे ह्या व्यक्ती अतिशय गोड, त्याचप्रमाणे विनोदी अंगाने समोरच्याला हसत ठेवणे, त्यामुळे यांच्या उत्तम वक्तृत्वाचे नेहमी कौतुक होत असते. संशोधक वृत्ती, दुसऱ्याची गुह्य गुपिते काढून घेण्यात या व्यक्ती चतुर असतात. अशा व्यक्ती उत्तम प्राध्यापक, वकील व न्यायाधीश अशा विविध क्षेत्रात दिसून येतात. यावर्षी कन्या राशीच्या दशम स्थानात 1 जून पर्यंत गुरुचे वास्तव्य आहे. ते खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. नोकरी, उद्योगधंद्यात आपल्या शब्दाला वजन प्राप्त होईल. तर 1 जून नंतर या सर्व गोष्टीत अधिक भर पडेल. कामातील श्रमातून वेगळे समाधान लाभेल. नवीन ओळखी, नवीन परिचय घडून येतील. मात्र अशा स्थितीत आपल्या सप्तम स्थानात शनी नेपच्यून युती होत आहे. प्रेम संबंध, व्यवसायातील भागीदार यांच्यात गैरसमज होतील. बाजूला होण्यापर्यंत वाद होतील. त्यात 31 ऑक्टोबरला गुरु सिंह राशीत व्ययात येईल. तो शांततेचे मार्ग शोधील. अध्यात्मात तथ्य आहे अशी जाणीव होऊन राग, संयम, शांतता याचे खरे रूप कळेल. आणि महत्वाचे म्हणजे षष्ठातील कुंभ राशीतील राहू फार काळ आपली परीक्षा पाहू देणार नाही. तो शत्रूला वेगळ्या डावपेचाने शह देऊन आपले संरक्षण करील. पराक्रम, बुद्धिमत्ता, उदारता या प्रभावी गुणाद्वारे आपण आपला बचाव करू शकाल. आपल्या सद्विवेक बुद्धीचा उपयोग कसा करावा ही कला आपल्याला राहूकडून प्राप्त होईल. मात्र ती संधी सोडू नका. यापुढे आपणही Numerology शी संबंधित वेगवेगळ्या विषयावर बोलणार आहोत. त्यामुळे Anksutr या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमचा पुढचा व्हिडिओ पब्लिश झाला की तुम्हाला लगेचच त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात एका नव्या विषयासह. नमस्कार.